नमस्कार कालपासून आपण नेममुळे राहतो सभा घेतल्यानंतर बांधवाशी चर्चा करतोय आम्ही प्रत्यक्ष सवा साधर काल धाराशिवपासून लक्ष्मी महाराष्ट्र सुरू झाला आज आम्ही सोलापूर जिल्हा पुढे सांगलीला सात तारखेला आठला मला वाटतं दीड तारीख चौदा भोर आणि दहा तारखेला नाही असं यांना पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक पूर्ण घेतला तर मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की त्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडून निघायची कारण असा समज अगोदर त्यांचं म्हणणं नव्हता मला माहीत खूप खर्च येतं प्रमाणपत्र काढायचं म्हणजे आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीषेक निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतं तर आप ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालं पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकरं पण आपलेच आपल्याच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं एक आहे एका नोंदवाल्याने एक गाडी घेऊन आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हा जे नारा सोलापूरनं ठरवला आहे तो करावं सोलापूर जिल्ह्यात हे सकाळी दहा वाजल्यामुळे खूप आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडियासमोर बोलणं बाबा सोपं आहे मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल फळ खरं खरंच बोलावं लागतं आणि बांधव सकाळपासून बघतायत फोटो नाही बोलताय फुल गर्दी झाली मला तर वाटतं हिस्वाच झाली कारण मी सकाळपासून उभा आहे बारा बारा एक वाजला साडेबारा एक वाजला लगातार बैठका सुरू आहे एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या असतात ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तिने फोर व्हीलर आणि ज्याच्याकडे मोटरसायकल येते मोटरसायकल आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल तिने मोटरसायकल घ्यायची ट्रॅक्टर असायची म्हणजे एकदम रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असेल टँक असला तर टॅन्टर घ्यायचा एकदम सोपी एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो अंतिम लढाई आर लढाई अठ्ठ्याऐंशी विजय होणार आहे भूतो ना भविष्य त्याचं रेकॉर्ड दे मराठी मुंबईत दिसणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही तो एकूण समजला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षदार मुंबईतून दोन तीन दिवस कामं बुडा चा ए गर, ए जे ते फक्त दममानी चालवा शांततेत जायचं शांतते आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही गाड्या दममानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर दिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही मराठीने एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसांकडे द्यायचं ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत दगडफेक करत असत तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कुणी जर ध्येंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले की तुपला धंदा बघ तिकडे जी ती पलीकडे घेऊन जायची जीला टाक नाही तर कुंकडं टाकते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्या समोरही पुन्हा एकदा सांगतो सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही ओमनलेत सुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर ते येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचेत आणि डॉक्टर बांधावने सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचं आहे मुंबईला आपले अंबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चारच्या पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अँबुलन्स पण लागणार आहे आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे आपल्या ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा